आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
काँग्रेसच्या विधान परिषदेचे आमदार डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केलाय. प्रज्ञा सातव यांची वेगळी काही ओळख नाही, तर काँग्रेसचे दिवंगत नेते राजू सातव यांच्या त्या पत्नी आहेत. राजू सातव यांनी अत्यंत कमी वेळात काँग्रेस पक्षात मोठी मजल मारली होती, पण दुर्दैवानं त्यांचा कोविडमध्ये मृत्यू झाला. राजीव सातव यांच्या मृत्यूनंतर सहानुभूती म्हणून काँग्रेस पक्षानं प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेचा आमदार केले. दोन वेळेस काँग्रेस पक्षानं प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेचे आमदार केले. राजू सातव यांचं वैशिष्ट्य होते की ते कार्यकर्त्यांना जोडून ठेवत होते. राजू सातव यांची कार्यकर्त्यांशी नाळ जोडलेली होती. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथून एक वेळेस आमदार, हिंगोली लोकसभेचे एक वेळेस खासदार आणि एक वेळेस राज्यसभेचे खासदार म्हणून राजू सातव यांची निवड झाली होती. राजू सातव यांच्या मृत्यूनंतर राजू सातव यांनी मोठ्या संघर्षानं आणि चिकाटीनं जमवलेली कार्यकर्त्यांची फौज प्रज्ञा सातव यांना जोडून ठेवता आली नाही. अनेक नेते कार्यकर्ते यांनी काँग्रेसला रामराम करत प्रज्ञा सातव यांना कंटाळून इतर पक्षांमध्ये प्रवेश केला. शेवटी शेवटी तर काँग्रेसचे अगदी बोटावर मोजण्या इतकेच कार्यकर्ते प्रज्ञा सातव यांच्याकडे होते. याशिवाय प्रज्ञा सातव कळमनुरी येथील वास्तव्य सोडून मुंबई पुणेकडेच जास्त राहत असल्याचं बोललं जात आहे. प्रज्ञा सातव यांची स्थानिक पातळीवर ताकद नसताना भारतीय जनता पक्षानं त्यांना प्रवेश देऊन काय साध्य केलं, हा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. राजू सातव यांच्या पत्नी या पलीकडे प्रज्ञा सातव यांचं कोणतंच अस्तित्व नसल्याचंही बोललं जात आहे. प्रज्ञा सातव यांना प्रवेश देऊन उलट भारतीय जनता पक्षानं स्थानिक कार्यकर्त्यांना दुखावलं की काय, अशी देखील दबक्या आवाजात चर्चा आहे. विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा देत प्रज्ञा सातव यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवेश वेळेस बोललेल्या भाषणात प्रज्ञा सातव यांनी सांगितलं, राजू सातव यांच्या विकासाचा दृष्टिकोन पुढे चालू ठेवायचा असल्याकारणानं राजीव सातव यांच्या आशीर्वादानं मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. पण प्रश्न असा उपस्थित होतो की राजू सातव हे काँग्रेसचे एकनिष्ठ होते, तर प्रज्ञा सातव यांनी काँग्रेस पक्षाशी गद्दारी का केली, असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. असो, राजकारण असलं की पक्षांतर हे चालूच असतं. पक्षनिष्ठा आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी याकडे कोण लक्ष देत आहे? भारतीय जनता पक्षाची सत्ता स्थापन झाल्यापासून इतर पक्षातील अनेक नेत्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि भाजपमध्ये गर्दी वाढल्यामुळे बरेचसे नेते थप्पीला लागले. असेच हाल प्रज्ञा सातव यांचं होऊन प्रज्ञा सातव या थप्पीला लागतात की त्यांचं नशीब उजळतं, हे तर येणारा काळच ठरवेल.
रवींद्र चव्हाण आपले अध्यक्ष आहेत, रवींद्र चव्हाण.
भारत माता की जय. आज जो आपला प्रवेशाचा इथे कार्यक्रम होत आहे, त्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नेते बावनकुळे साहेबजी आणि उपस्थित सर्वच माझ्या बांधवांनो, आज सर्वप्रथम तर सर मी आपले मनापासून धन्यवाद करते की आपण मला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सामावून घेतलेलं आहे. साहेब, माझे पती सर्वांचेच लाडके दिवंगत खासदार राजीव सातव हे हिंगोलीचे भूमिपुत्र होते. त्यांनी हिंगोलीच्या विकासासाठी खूप अथक प्रयत्न केले. आमच्या मातोश्री रजनीताई सातव सुद्धा यांनी सुद्धा हिंगोलीच्या विकासामध्ये आजीवन त्यांनी काम केलं आणि त्या दोघांच्या सोबत राहून मी मागच्या 20 वर्ष तिथे मग विविध NGOच्या माध्यमातून, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून मी काम करत होते. नंतर मला साहेबांच्या निधनानंतर 2021 मध्ये विधानमंडळात आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये सर्वांचं सहकार्य मला लाभलं आणि विशेष मोलाचा वाटा म्हणजे सर्व कार्यकर्ते जे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत खंबीरपणे उभी आहे. आणि सर्वांच्या आग्रहास्तव की राजीव सातव यांचं जे विकास कामाचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आणि जो देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जो आपल्या महाराष्ट्राचा जो चौफेर विकास घडत आहे त्या विकासामध्ये हातभार म्हणून आम्हाला सुद्धा साथ द्यायची आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव राजूभाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आजपासून सामील होत आहोत. आज आम्ही 500 किलोमीटरहून सर आमच्या कळमनुरीहून समृद्धी मार्गे आमचे सगळे कार्यकर्ते रातोरात इथे पोहोचलेले आहेत. अजून बरेचसे जण आहेत सर, तर मी आपल्याला विनंती करेल की आपण आमच्याकडे गावाकडे एकदा आपण स्वतः आणि प्रदेशाध्यक्ष सुद्धा आणि इतरही आपले ज्येष्ठ नेते आणि देवाभाऊंची सुद्धा आम्हाला तुम्ही तारीख द्या आणि आपण त्यांच्या कार्यक्रम घेऊन सर्वांचा तिथे एक मोठा कार्यक्रम पक्षप्रवेशाचा करू. आणि आपण सगळ्यांना शेवटी एवढंच सांगते की राजूभाऊंचे आशीर्वाद, देवाभाऊंची साथ आणि सर्व.